अगं कुणी कुणाचं नसतं, कुणी कुणाचं नसतं. आज माझ्या नवऱ्याचं इतकं पोट दुखतंय, त्यांना मागच्या वर्षीपासूनच पोट दुखतंय. औषध वगैरे गोळ्या घेतल्या, सगळं ट्रीटमेंट केली, सगळं चांगलं आहे देवाच्या आशीर्वादाने. म्हणजे इन्फेक्शन आणि सूज सांगितली आहे, त्या औषधाने कमी झाली, पण ते परत दुखतंय. कोणी लय माणसाचं अवघड असतं गं, कोणी कोणाचं नसतं. आपलं नवरा लेकरं बाळं आज कोणी कोणाचं नसतं. म्हणजे कसं आई वडील आपले आपले प्रत्येकाचे आपल्याला साथ देणारच, पण दुखलं ना तर जेवढी म्हणतात ना की बायकोला किंवा नवऱ्याला माहिती, तेवढं खूप कठीण असतं मुलाबाळांचं बघणं हे ते खूप. मला बोलता येईना काय नाही, खूप वाईट वाटतं मला की बाबा कसं होणार आ की माझ्या नवऱ्याचं म्हणजे दुखतं हे ते होतं, त्यांना इतका त्रास होतो. कधी कधी त्यांना जेवण जात नाही काय नाही, इतका त्रास होतो. आ आपापलं हे करावं लागतं, विचार करावा लागतो, बघावं लागतं. त्यांचं आज इतकं दुखतंय हे ते जेवण करत नाही, कधी कधी खात नाहीत. मला खूप टेन्शन येतं खूप. म्हणजे मी विचार करते की कसं करू, म्हणजे कसं हां सारखं जायचं का दवाखान्यात जायचं का. एन्जिओग्राफी काढली 6,000ची, माझ्याकडे सगळे रिपोर्टसुद्धा आहे. लोकं वाटत खोटं बोलते का काय, पण माझ्याकडे सगळे रिपोर्ट आहे, सगळे आहे माझ्याकडं. मला लय टेन्शन येतं कधी कधी, कधी असं झोप येत नाही काय नाही. ज्याच्या ज्याच्या की कसं असतं, कोणाला वाटतं की हे बोलते, अरे बोलते पण का बोलते आ? लोकांना वाटतं हे बोलते हे ते करते, कशाचं काय मस्त नालायक आहे, नुसतं बोलते हे ते करते. अरे पण त्याचं टेन्शन त्याचं काय ना त्याला त्याला कळतं. माझ्या मागं काय टेन्शन आहे ना मला कळतंय. लोकांना सांगून आणि बोलून फायदा नाही काय. सांगून कोण दुःख कमी करणार असतं का? जे इलाज करतं ते तिथंच करावं लागतो. हां पण एक माणूस म्हणतं ना की हे असतं म्हणजे कसं सांगायचं कसं समजायचं, तशीच तीच हे कथा असते, एक गोष्ट असते. हां आता सध्या माझं मला किती टेन्शन आहे किती नाही. लोकांना कसं वाटतं, सगळ्यांनाच सगळ्याचीच गोष्ट सांगते, थांब. सगळ्यांनाच वाटतं की मी व्हिडिओ बनवते, कशी व्हिडिओ बनवते, बोलते, काय करते ते. अरे का करते मी, का बोलते तर बघा ना तुम्ही मागचं कारण. आ मी माणूस म्हणतो वाईट आहे, अरे वाईट आहे पण तेवढी चांगली पण असेलच ना. आ असेल का नाही? आ काही असं नाही आहे की नुसतं वाईटच असणार आहे, थोडंफार चांगलं माणूस असतं तर कधी रागात कोण किती माणूस कोणता का राजा का असाना, आ लय जीव लावतो, सगळं हे ते करतो, पण राग आला की त्याची जागा दाखवतोच का नाही? आ लोकांना वाटतं हिला काय टेन्शन आहे, हे आपली नालायक नुसतं फोनवर व्हिडिओ बनवते ते करते. अरे पण मला मला किती दुःख आहे ना, माझ्या मागं कसं टेन्शन आहे ना हे मला माहिती आहे. आ आपलं मनोरंजन म्हणजे टाईमपाससाठी ह्यासाठी मी व्हिडिओ बनवते की नको बाबा नाही का आपलं मन रमायला. लेकरांचं दुखतं कधी. माझ्या नवऱ्याचं किती इन्फेक्शन म्हणजे इन्फेक्शन आणि सूज आहे ना पोटामध्ये कमी झालेली आहे, पण ते दुखतं पोट किती मला माहिती आहे. मी तरी कोणाला आपलं बोलून म्हणतात ना काय कुणाला सांगून सांगण्यात आणि हे करण्यात मतलब नसतो, काय नाही, ज्याच्या त्यालाच कळत असतं. आज ना माझ्या नवऱ्याचं किती त्रास होतो किती नाही, तरी घरी राहत नाही काय नाही, तरी कामाला जातात सारखं सारखं. का तर माझ्या मुलांची शाळेची फी भरायची, दुखलं खुपलं त्यांचं बघायचं. सारखं माझं आहे, मला तर मायग्रेनचा त्रास आहे, माझं पोट दुखतं, मला पोटाचं शिजर झालं तर पोटाचं मला सारखं सारखं त्रास आहेत. परत लेकरांचं मुलांचं माझ्या एक ना एक एक ना एक सारखं सारखं चालू असतं. माझ्या विराजला हो का मी खोटं सांगत नाही, इथं औषध ठेवलं मी काय पहिल्यापासून ठेवलेलं नाही औषध, ह्याच्यामध्ये औषध आहेत. मी काय आत्ताच ठेवले म्हणून नाही आहे. हे रात्री माझ्या मुलाला घेऊन मी पाच दिले औषध, त्याला बरं नाही तर. हो का, तापीचे लहान बाळाचे औषधं. आता ह्या औषधाचं हे आता खोटं असेल का? औषध पाच दिले हे रात्री पाच दिले हे. मला अँटीबायोटिकसुद्धा आहे. हो का, अँटीबायोटिक लहान बाळाचं. हो का, झोपलं तर अजून उठलं नाही. देते तिला दादा थांब. मला माझं विचार पडतो, मला माझं हे पुरलं. हो का, पोरगे आता उठले आवाजाने. शाळेत नाही काय नाही आहे, शाळेतसुद्धा नाही माझे मुलं. माझं नवरा उशीर झाला तसेच गेलेत. रात्रभर मला माझ्या मुलाच्याने झोप नाही काय, रात्रभर त्यांना दूध औषध द्या औषध द्या. खोकला 6-6 तासाला खोकला, 6-6 तासाला औषध पाजायचं, अँटीबायोटिक येते तापीचं. परत त्यांना रडतं, त्यांचं डोकं दाबा हातपाय दाबा चालूच, लघवीला आली ते चालूच. माझ्या नवऱ्याला मी उठवत नाही, उठवतच नाही मी. का उठवत नाही? त्यांना सकाळी कामाला जावं लागतं, उशीर होतो म्हणून मी त्यांना उठवत नाही काय नाही. मी म्हणते नको नाही कशाला नाही का आपल्याला कोणाला त्रास द्यायचा आहे का, तर त्या माणसाला सकाळी कामाला जावं लागतं म्हणून मी त्यांना अजिबात उठवत नाही की उठा म्हणून नाही का असं. मला पण वैताग आलाय, तुम्ही बघा मुलांना तर औषध पाजा किंवा बघा, तसं मी सुद्धा हे करत नाही. पण म्हणतात ना की खरं खूप अवघड आहे. अशा काय काय गोष्टी आहेत ना खूप अवघड असतात की आपल्याला आपलंच हे करावं लागतं, बघावं लागतं हे ते.
लोक बोलून दाखवायला असतात. भले एक दिवस त्यांनी 8 दिवस का काम करा ना, म्हणत नाही, आडे आड करतात, आडे अडचणीला येते. आणि मग तुम्ही करता ना काम, मग तुम्ही बोलून का दाखवता? बोलून का दाखवता तुम्ही? गप्प बसत का नाही? आ माझ्या डोळ्यातनं पाण्याचं, माझं लेकरू माझ्याकडे कसं बघत बसलंय. एक पोरग इथं हो का?
दीदी.
आ त्यांच्या पण जीवाला वाईट वाटत असं ना की बाबा ते सुद्धा बघतात की मम्मी माझं किती जीवाच्या हालचाली, मी किती धावपळ करते. औषधी खोकल्याचं खिचडी केल्या.
खिचडी.
तीन तीन मुलांना सांभाळणं, तीन तीन मुलांना बघणं काय तोंडाची गोष्ट नाहीये. खूप हँडल करावं लागतं, खूप बघावं लागतं. आ तसं न करू. काम करायचं, धंदा काय, हां सॉरी, काम करायचं, जेवण सकाळी त्यांचं, मुलांचं त्यांचं प्रत्येक त्यांना खायचं खायचं असतं ते.
मालिका.
माझ्या मुलाला बरं नाही छोट्या, त्याचा ताप त्याला सकाळपासून ते 6 वाजल्यापासून जागी 11 वाजता झोपलेलं आहे. मम्मी खिचडी कर, उठ, भूक लागली मला. भूक लागली म्हणून पोरगाने थकलं, शेवटी झोपलं ते. देवाशपथ घेते, झोपलं ते पोरगं. पण मी मला सुधच नाही का तर मी रात्रभर मला नुसतं जागीच, मी इकडं तिकडं तिकडं इकडं जागीच. रुमाल रे, मला सुद्धा सुध नाही. आ मला म्हणजे हे सुद्धा नाही असं की त्याला उठून द्या, इच्छा द्यायची म्हणून. माहीत कस तसं तेवढं आलं होतं ना. आ एकाचा एक पाय दुखला एकाला बघा, एकाचा एक पाय दुखला एकाला बघा, एकाचा हात पाय दुखतो त्याला बघा, एकाचं डोकं दुखतं त्याला बघा. हा मुलगा मम्मीकडे असतं मोठा झोपायला म्हणून काय नाही. त्या दोघांचं आता ते कसं झालेलं आहे, त्यांना बघत बघत आहे ना शेवटी मलाच मी आजारी पडणार आहे. मला सुद्धा रात्रीपासून आहे ना कणकण इतकं डोकं दुखायला लागलं नाही हे ते, मी सुद्धा आजारी पडणार आहे. माझी कंबर इतकी दुखते ना, खूप कंबर दुखते माझी, खूप कंबर दुखते. हां, रात्री रात्री मी औषध आणि गोळी घेतली की बाबा गोळीने औषध नाही राहील म्हणून, की नको, माझं तर माझं झालं, त्यांचं झालं लेकरांचं, पण त्यांच्यामुळं काय होणार, परत माझं दुखणार आणि माझ्यामुळं त्यांच्या जीवाचे हाल होणार. मी लय विचार करते पुढचा, म्हणून मी इतकं दुखलेलं आहे ना, इतकं कंट्रोल करते ना मी खूप कंट्रोल करते. मी कोणालाच दाखवत नाही माझं दुखणं, कोणालाच दाखवत नाही. मी माझ्या जीवाचे रान म्हणजे हाल करते, झालं ते झालं, किती का काय हो, पण मी माझ्या मुलांचे कधी हाल करत नाही. कंबर दुखते ना दुखून दे, ताप आले ना येऊन दे. इतकं मी आजारी पडलेलं, मध्ये टायफॉइड झालं होता, 2 वेळा झालं टायफॉइड लागोपाठ महिन्यातच, तरी पण मी माझ्या मुलांना खायचे प्यायचे, ए थांब पिलू, खायच्या प्यायच्या गोष्टी कसल्याच मी कमी केलेलं नाही. जे म्हणून ते करून द्यायचे, जे म्हणून ते करून द्यायचे. का तर हाय हाय आपण आपण आपल्या मुलालाच बघणार ना शेवटी.